सकाळच्या आता साडेसहाचे दृश्य आहे हे गावाकडचं. सूर्य डोंगराकडून नुकताच उगवून येत आहे आणि रस्ता असा निस्तेज, कोणीही व्यक्ती रस्त्याला नाही. रस्ता हा गावाकडेच्या दिशेने वाट दाखवत आहे आणि पक्ष्यांचा चिवचिवाट सकाळ सकाळचा चालू आहे. त्यामध्ये मी हे दृश्य सुंदर असे सकाळचे दृश्य टिपलेले आहे. तिचे गावातल्या लाईटा अजून चालू आहेत आणि लाल शुभ्र सूर्य डोंगराच्या पलीकडे थोड्या थोड्याच वेळात तिचं रूप आपणास पाहण्यास मिळेल अशा पद्धतीने ही सकाळ.
हे सगळ्या रानातलं दृश्य आहे. आता दिवाळी नंतर हा सगळं वाळत वाळत चालणार, कारण पाऊस आता जवळजवळ गेला आहे. त्यामुळं सगळं गवत वगैरे वाळत चालतील. थोडंसं आता हिरवं आहे आणि आपणाला देखील आता भुईमुंग उपटायचा चाललेला आहे. हा एवढा असा भुईमुंग यांनी उपटलाय. तर आपण आता पुढचा थोडंसं राहिलंय ते उपटायला लागणार, परंतु भुईमुगात गवतच जास्त प्रमाणात आहे. हे असं इकडं गवत आहे आणि इकडं काय भुईमुग नाहीच. झाले आता थोडं थोडं करून उपटूया, बघूया आता कशा पद्धतीनं उपटूया. थोडासा पाऊस पडला असता तर जमला असतं, परंतु पाऊस नाही. नुसतंच ढगाळ वातावरण, असं मोठं मोठं ढग लागलेत, पण पावसाची काय शाश्वती नाही. सकाळी थोडासा पडला.
चालाय भुईमुंग उपडतो, थोडासा राहिलाय. आईनं आमच्या उपडलेला आहे, बाकी थोडासा आता राहिलाय तर आपण भुईमुग उपटून घेऊ. दुसरं एक वावर आहे वरती, ते देखील उपटावं लागणार आहे.
आणि पाऊस जर पडला असता तर पक्का का उपटला असतं, पण पाऊस नाही त्यामुळे हे असंच उपटावं लागतंय. चला तर आता थोडं राहिलं आहे, संपवून टाकू हा भुईमुग.
आहे ना यो बनील माणूस
आणि दुपारचं ऊन लागतं जोरात, पाऊस आत्ता जरा वातावरण फिरलंय त्यामुळं काय सांगू शकत नाही.
एवढ्याला द्या आणि तेवढ्याला द्या म्हणत बसायचं. मावशीला म्हणू दे पंचेचाळीस हजार मला दे. ऊन नाही पण
आणि शेंगा उन्हात घातल्यात त्याच्यावरून जरा हात फिरवतो म्हणजे जरा ती चांगल्या वाळतील अशा.
संख्येने दिल्या.
वारं सुटले जोरात,
वार का?
ढग पण आले, ढग पण आले जोरात, म्हणून ही आलो घेऊन या पोत गाडीवरून आला म्हणजे जोरात पाऊस येऊ शकतो. चला पोत टाकूया आत गाडीवरून आणले.
आणि शेवटी मी गेलो होतो जरा बाजारला आणि पावसानं वाटेत गाठलं आणि पाऊस आलाच शेवटी. दुपारी मी म्हटलं होतं पाऊस येणारच आणि पाऊस आला. सगळे गाडीने जाणारे रस्त्याचे लोक पिकअप शेडमध्ये आसरा घेण्यासाठी आले होते. आम्ही पण थांबलो होतो पिकअप शेडमध्ये. अशा पद्धतीने हा पाऊस आला.